चला, आज माननीय डॉक्टर उल्हास पाटील सरांच्या शुभ हस्ते तसेच उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते. Ready, 1, 2, 3, start. जोरदार टाळ्या.
जमिनीमध्ये असलेलं गुप्तधन मिळवण्यासाठी अनेकदा अनिष्ट प्रथांचा अवलंब केला जातो. पैशांच्या आणि सोने चांदीच्या हव्यासापायी अनेक लोक आता आजतागायत अंधश्रद्धांना बळी पडलेत. हे गुप्तधन नेमकं काय आहे? गुप्तधन मिळवण्याच्या नादात माणूस कशाप्रकारे स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त करतो आणि आपल्यासह आपल्या सभोवतालच्या लोकांना, पशुपक्ष्यांना इजा पोहोचवतो, याचाच उलगडा करणारा एक मराठी चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. काजळी असं या चित्रपटाचं नाव असून यामध्ये ड्रामा, ॲक्शन, कॉमेडी आणि सस्पेन्स प्रेक्षकांना अनुभवायला मिळणार आहे. जास्तीत जास्त प्रेक्षकांनी काजळी हा चित्रपट प्रदर्शित झाल्यावर पाहावा आणि त्याला भरभरून प्रतिसाद द्यावा, असं आवाहन हास्य जत्रा फेम अभिनेता गौरव मोरे व चित्रपटाचे दिग्दर्शक श्यामकांत भागवत यांनी केलं आहे.
सिनेमाचं नाव आहे आणि त्यांचे लेखक, डिरेक्टर आपल्या शेजारी बसले, आपलेच खानदेशचे श्यामकांत सर, आमचे मित्र आहेत चांगले. मी ॲक्च्युली जरा रफकट बघितला आहे सिनेमाचा आणि थोडासा आपल्या ह्या भागात शूट झाले, कलाकार पण सगळे आपलीच मंडळी इकडची, त्याच्यामुळे तो सध्या आपण बघितलं तर आपल्याकडची जी गाणी आहेत ती सुपरहिट होतात आहे, भयानक. संजू भाऊ करतायत, ती गाणी फार चालतायत. त्याच्यात ते पण गाणं झुमकावाली पोरं ते पण आहे. तर तसाच आता आपल्याकडे फिल्म पण तयार झालेली आहे, श्यामकांत सरने केलेली आहे. बरीच स्टारकास्ट मंडळी आहे, आमचे मित्र आहेत काही त्याच्यामध्ये, आपले सिनियर कलाकार पण आहेत आणि अंधश्रद्धेवरती सिनेमा केला आहे, त्याच्यामुळे खूप त्याला जास्त अभ्यास करून हा सिनेमा केलेला आहे. आणि ही सगळी मंडळी बसली आणि कॅमेरा सांभाळलेला आहे सिनेमामध्ये, ते ॲक्टिंग प्लस ॲज EP म्हणून आहेत. ह्यांनी एक डायरेक्टर म्हणून एक मुख्य भूमिका पण त्यांनी <laughs> ॲक्टर म्हणून केलेली आहे. छान वाटतंय सगळं बघून. सगळे आपल्याच तरुण मंडळी काय ते करते, ते अजून काही नवीन नवीन चित्रपट त्यांच्याकडे येतील आणि मला वाटतं अक्षय तृतीयेच्या आसपास रिलीज करण्यासाठी.
हो हो
तर एवढं सांग ना की खानदेश तसं बघायला गेलं तर आम्हाला फार जवळच आहे, कारण आमचे श्यामदादा राजपूतमुळे आम्हाला फार ते भाषा आणि सगळं जवळच झालेलं आहे आणि आपला अख्खा महाराष्ट्रच आपला आहे. त्यामुळे सगळ्या प्रेक्षकांनी आपला मराठी सिनेमा आहे तो नक्कीच चित्रपटगृहात जाऊन बघा. अक्षय तृतीयेच्या आसपास होईल, पण कलाकारांची जी मेन पळी आहे त्यांनीच खास केलेली आहे, त्यामुळे डिरेक्टर साहेब तुम्हाला बरोबर सांगतील.
मी श्यामकांत भागवत. काजळीचं लेखन आणि दिग्दर्शन सोबतच मुख्य भूमिकेतही मी केलेलं आहे आणि सोबत ॲक्टर्सही चांगले आहेत. कमलाकर सातपुते, अनिल नगरकर एका मुख्य भूमिकेत आहेत. त्यानंतर मुकेश जाधव आहेत.
माझ्या मित्राचा रोल त्यांनी साकारलेला आहे. त्यानंतर तेजल शिंदे,
उमेश बोळके.
उमेश बोळके माझ्या वडिलांचा रोल त्यांनी केलेला आहे. तर खूप छान. आणि काजळी काजळी ही कथा एक परिस्थितीने हरलेला बाप आणि एक बेजबाबदार मुलगा, जो की काहीच कामधंदा न करता फक्त शॉर्टकट कुठून तरी आपल्याला घबाड मिळून जाईल आणि असे मार्ग शोधून फक्त वेळ वाया घालवतोय, स्वतःचं जीवन खराब करतोय, त्याच्या जीवनावर आधारित ही कथा आहे. तर मला असं वाटतं की अशा कथा ना काहीतरी शिकवून जातात जनतेला, तरुणांना काहीतरी शिकवतात आणि त्यासाठीच आपण हे बनवलेलं एवढं सगळं. चित्रपटाचं मॅक्झिमम चित्रीकरण हे 75% म्हणू शकतो आपण की जे खानदेशात म्हणजे जळगाव आणि नशिराबाद एक गाव आहे, त्या गावात झालेलं आहे. आणि त्यानंतर काही सीन बाहेर पण झाले, काही गाणे आमचे बाहेर आहेत, गोव्याला एक गाणं प्लॅन आहे. तर असं आम्ही ते केलेलं आहे. म्हणजे महाराष्ट्रातले काही अजून ठिकाणं घेतलेले आहेत. तो सिरियस विषय आहे. आताचे बरे, आताच नाही, खूप आधीपासूनच लोक ह्या गोष्टीच्या मागे लागलेले आहेत, जे की वेगवेगळे प्रकार घडतात. कोणाचा बळी दिला जातो निष्पाप लोकांचा किंवा प्राण्यांचा बळी दिला जातो काहीतरी लाभ मिळवण्यासाठी. खरं तर काजळी काजळी हा जो विषय आहे, काजळी लावल्याने गुप्तधन मिळतं किंवा धनप्राप्ती होते, हे मुळातच अंधश्रद्धा आहे. काजळीचा अर्थ काय आहे की डोळ्यात काजळ घालून तुम्ही अभ्यास करा, काम करा, तुमच्या ध्येयाकडे लक्ष द्या. डोळ्यात काजळ घालून जर तुम्ही तुमच्या ध्येयाकडे बघाल तर तुम्हाला त्याचा लाभ नक्की होणार आहे. हे असं अंधश्रद्धेने काही करून आपल्याला काही मिळणार नाही, हेच आम्हाला सांगायचं आहे पूर्ण कथेतून. अडचणी येतात हे नक्की आहे. बऱ्याचदा अशी वेळ आली होती की सिनेमा आता बंद पडून जाईल, होणार नाही. पण माझ्यासोबत अनुभवी व्यक्ती जे बंधन प्रोडक्शनचे ओनर आहेत, 2014पासून काम करतायत ह्या क्षेत्रामध्ये, म्हणजे सिरियसली काम तर जुनं आहे त्यांचं, पण 2014पासून सिरियसली या क्षेत्रात कंटिन्यू काम करत असल्यामुळे कधी कास्टिंगला असं काही अडचण आली नाही. बरेच चेहरे आम्ही ठरवलेले होते, ते मिळाले नाही किंवा ठरलेले ऐन वेळेवर रद्द झाले, दुसरे रिप्लेस करावे लागले. पण त्यांच्या ओळखी होत्या, माझ्या काही मित्र माझे ऑलरेडी इंडस्ट्रीत असलेले, ज्यांच्याकडून काही मिळून जात होतं. तर आम्ही अडचणींना मात करत करत आतापर्यंत आम्ही मेकिंग कंप्लीट केलेलं आहे. तर मेकिंग झालं म्हणजे असं समजा तुम्ही की जवळपास आम्ही अर्धा पल्ला पार पाडून टाकलेला आहे.
सर्वच कलाकारांनी खूप सपोर्ट केला आहे.
आणि खूप छान केलं.
खानदेश म्हटलं म्हणजे आपल्याकडचे काही बाहेरून आलेले आणि एकत्रित काम करताना मजा आली आम्हाला सगळ्यांसोबत. त्यांनाही मजा आली आमच्यासोबत काम करताना, कारण आपल्या भागात शूट चालू आहे म्हटलं म्हणजे गंमतच एकदम.
प्रेक्षकांसाठी एक फक्त विनंती असेल की सर्वांनी आवर्जून सिनेमागृहात जाऊनच काजळी चित्रपट पाहावा, आम्हाला भरभरून प्रतिसाद द्यावा, जेणेकरून आम्ही अशाच चांगल्या इंटरेस्टिंग आणि चांगल्या स्टोरीज आणि मेसेज परत देण्यासाठी सुसज्ज असू. तर सगळ्यांनी हा सिनेमा लवकरच येणार आहे आपला, अक्षय तृतीयेच्या आसपास रिलीज करण्याचा प्लॅन आहे. तर सर्वांनी पाहावी फिल्म आणि प्रतिसाद छान द्यावा एवढीच विनंती. Thank you.